शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी पायल. महाराष्ट्रात पावसाचा जोर कायम आहे. नद्या दुथडी भरून वाहत आहेत, अनेक ठिकाणी शेतं पाण्याखाली जात आहेत आणि अशातच पुढचे तीन दिवस कसे असतील याची चिंता सर्वांना लागली आहे. आज अठरा ऑगस्ट आणि येणारे चोवीस तास ते बहात्तर तास आपल्या शेतीसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. याचीच सविस्तर आणि अचूक माहिती घेऊन मी आली आहे. चला थेट पाहूया प्रख्यात हवामान अभ्यासक Punjabrao Dakh यांनी आज सकाळीच दिलेला हा महत्त्वाचा अंदाज. प्रख्यात हवामान अभ्यासक Punjabrao Dakh यांनी दिलेल्या ताज्या अंदाजानुसार राज्यात पुढील तीन दिवस म्हणजेच अठरा, एकोणीस आणि वीस ऑगस्ट रोजी पावसाचा जोर कायम राहणार आहे. ज्याप्रमाणे त्यांनी आधीच सांगितलं त्याप्रमाणे पावसानं राज्यात जोरदार हजेरी लावली आहे. कोणत्या भागांना सर्वाधिक धोका? आज अठरा ऑगस्ट रोजी लातूर, धाराशिव, बीड, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्यास सुरुवात झाली आहे. मात्र पुढील तीन दिवसात पावसाचा सर्वाधिक दो जोर हा छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे आणि नाशिक या जिल्ह्यांमध्ये दिसून येईल. या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलाय. त्याचबरोबर मुंबई आणि पुणेकरांनीही या काळात सतर्क राहण्याचं आवाहन Punjabrao Dakh यांनी केलंय. हा जोरदार पाऊस महाराष्ट्रातून पुढे गुजरात आणि मध्य प्रदेशच्या दिशेनं सरकेल, त्यामुळे तिकडंही वीस ते बावीस ऑगस्ट दरम्यान अतिवृष्टीची शक्यता आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. या तीन दिवसांच्या जोरदार पावसानंतर मात्र शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी आहे. एकवीस ऑगस्टपासून पावसाचा जोर ओसरणार आहे. एकवीस ते पंचवीस ऑगस्ट दरम्यान राज्यात पाऊसमान कमी होऊन सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पोळ्याच्या सणालाही राज्यात सूर्यप्रकाश दिसेल असा दिलासादायक अंदाज त्यांनी व्यक्त केलाय. मात्र या काळात स्थानिक वातावरण तयार होऊन तुरळक ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो याची नोंद घ्यावी. ज्या शेतकऱ्यांच्या कापूस, सोयाबीन, ऊस किंवा इतर शे पिकांच्या शेतात पाणी साचलंय त्यांच्यासाठी Punjabrao Dakh यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि तातडीचा सल्ला दिलाय. एकवीस ऑगस्टला संपूर्ण पाऊस उघडल्यानंतर आणि शेतातील पाणी ओसरल्यानंतर त्यांनी आपल्या शेतात सुपर फॉस्फेट फेकावे. सुपर फॉस्फेट फेकल्यानं जमिनीतील अतिरिक्त पाणी लवकर आटण्यास मदत होते आणि पिकाला उतार देखील चांगला येतो असं त्यांनी सांगितलंय. ज्या ठिकाणी अतिमुसळधार पावसामुळे शेतजमीन खरडून गेली आहे त्या शेतकऱ्यांनी तात्काळ आपल्या भागातील तलाठी, ग्रामसेवक आणि तहसीलदार यांना भेटून नुकसानीची पाहणी करण्याची विनंती करावी असं आवाहनही डख यांनी केलंय. शासनानं अशा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीनं मदत करावी अशी विनंतीही त्यांनी शेतकऱ्यांच्या वतीनं केली आहे. थोडक्यात सांगायचं झाल्यास पुढचे तीन दिवस राज्यासाठी पावसाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचे आहेत. सर्वांनी सतर्क राहावं आणि एकवीस तारखेपासून पावसापासून मोठा दिलासा मिळण्याची शक्यता आहे. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. मी पायल आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.